व्हिडिओ राहिला की. नमस्ते बागलसाहेब, नमस्कार. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी मला ह्या आठ दिवसात फोन केले, तैवान सातशे शहाऐंशीची रोपं आहेत का, नवीन अजून इतर व्हरायटी आल्या आहेत त्याची रोपं आहेत का, त्याच्याबद्दल तुम्हाला हे पंधरा नंबरचा अनुभव आणि इतर वाहनांचा अनुभव ह्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे? कारण पहिले तुम्ही तैवान सातशे शहाऐंशी पण केलेली, मग आता माझं तर मी शेतकऱ्यांना स्पष्ट सांगणं होतं की वीस पंचवीस रुपयाला रोपं असून पण मार्केटला चलतील का नाही ही गॅरंटी नाही, त्याच्यामुळे तुम्ही सध्या काय करू नका. तर तुम्हाला काय वाटतं ह्याच्यापुढं सांगा.
शेतकऱ्यांना खरं त्यांचा जर उत्कर्ष साधायचा असेल तर सध्या मार्केटला चालणारी न पंधरा नंबर व्हरायटी आहे, तीच लाभावी.
हं.
तैवान त्याचा साईज, शेप, चव, वजन ह्या सगळ्यात सगळ्या दृष्टीने हा आउटडेटेड झाली आणि व्हायरसला तर तो पहिल्यापासून त्याचा प्रॉब्लेम आहे.
आणि व्हायरसला पण भरपूर प्रमाणात बळी पडते.
त्यामुळं सध्या तरी मार्केटला चालणारी पंधरा नंबर टॉपला चालणारी आहे. बाकीच्या व्हरायटीबद्दल मला जास्त माहीत नाही, परंतु ते काय चालत नाही.
आता तुमचं हे चार हजारांची झाडं एक मार्चला लागण केली ना दोन हजार एकवीसला, आता साधारण किती दिवस आणि किती दिवस झालं चालू आहे माल?
हो, आज रोजी अकरा महिने पूर्ण झाले, बरोबर सहा महिने आणि पंधराव्या दिवशी माझा पहिल्यांदा तोडा झाला. एक मार्चला लागवड, पंधरा सप्टेंबरला पहिल्यांदा ओलांडा झाला.
आणि हां, तर किती ॲव्हरेज आता तुम्हाला ह्या चार हजार झाडातून मिळालं ह्या चार महिन्यामध्ये, सप्टेंबर ऑक्टोबर?
साधारणतः एकशे पंचवीस ते एकशे तीस टनाच्या आसपास आत्तापर्यंत तोडा झाला आहे.
आजचाही तोडा चालू आहे, आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार बावीस.
हा म्हणजे तेच, हां तेच पाच टन इकडं तिकडं. ठीक आहे.
तर तुम्हाला आता इथून पुढं साधारण किती दिवस टिकल असं वाटतंय बघ? आता मी तर तुम्हाला बऱ्यापैकी गायडन्स तर केलाय.
माझी अपेक्षा अजून सहा महिन्याची आहे.
हां,
माझी अपेक्षा अजून सहा ते सहा ते आठ महिन्याची आहे.
आता आपण मधले काही थोडेफार प्रयोग केले ते बागाचा शेंडा वगैरे गार राहण्यासाठी, ते प्रयोग सक्सेस झाल्यासारखं वाटतंय का तुम्हाला?
झाल्यासारखं नाही, शंभर टक्के सक्सेस झालेत ते प्रयोग.
आणि अनेक लोक आता उन्हाळा आला की काय करतात, मला म्हणजे त्या गोष्टीचं चेष्टा नाही करायची, पण पोताडी गुंडळणं, पोती लावणं,
नाही, ते आर्ट आर्टिफिशियल तुम्ही सावली करूच शकत नाही. ते काही एक अन दोन झाड नाही.
पण मला वाटतं आपण आपण जी प्रयोग केलेत स्लरी आणि काही थोडीशी आपण जी वापरतो ते चांगल्यापैकी सेंद्रिय औषधं जर वापरली तर केमिकल बॅग बॅग न सोडता हे काही थोडेफार छोटेसे एकदम कमी बजेटमधले प्रयोग करून जर एकदम चांगल्यापैकी झाडांची छत्री, अकरा महिन्याचा प्लॉट आहे तरी पण चांगल्या मै चांगल्यापैकी जर छत्री राहिली तर शंभर टक्के शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल.
त्याच्यासाठी झाडांची छत्री आपण त्या बॅक्टेरिया,
कारण सनबर्निंग, उन्हाळ्यामध्ये सनबर्निंग हा मोठा इफेक्ट राहतो.
पपईचं पपईचं यशाचं गमकच त्याच्या छत्रीमध्ये.
हो,
जोपर्यंत तुमची छत्री चालू आहे तोपर्यंत पपई चालू. त्यामुळं छत्रीवरती जी अजून आठ महिने चालावी ही अपेक्षा आहे.
साधारण तुम्हाला काय वाटतंय, सात आठ महिने अजून बाग चलल ही?
आणि बऱ्यापैकी बागेकडे बघून माझ्यापेक्षा जे व्हिजिटर आहेत तेच सांगतात की अजून बाग चालल.
नाही, आता भरपूर भरपूर प्रमाणात लागला आहे. ह्याची रोपं तुम्ही कोणाकडून घेतली काय?
अशोक शिंदे, खडकी.
अं, कसं वा म्हणजे काय तुम्हाला एक्सपिरियन्स वगैरे कसा आला त्यांचा किंवा काय?
त्यांचा एक्सपिरियन्स मी सांगण्यापेक्षा समोर दिसतोय.
आता ह्याच्यात नर किती आले तुमच्या सगळ्या बागेमध्ये?
पॉईंट पाच टक्के,
म्हणजे साधारण एक वीस पंधरा वीस एक दहा पंधरा बरं बरं.
चार हजारात दहा पंधरा, शून्य व्हायरस आत्तापर्यंत.
नाही, व्हायरस बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या काही चुकांमुळं पण पडतो, तुम्हाला मान्य आहे काही? काही
हो, व्हायरस म्हणजे एक तर पहिली गोष्ट न्यूट्रिएंट डिफिशियन्सी आणि बॅड इंटरकल्चर ऑपरेशनमुळं व्हायरस येतो. ते नर्सरी मालक त्यांना जास्त अनुभव आहे, त्यांच्या सल्ल्याने जर गेलो तर अजून सोपं पडेल.
धन्यवाद. आता हे काय रेटने दिलाय साहेब हे?
हा साडे अकरा रुपये.
साडे अकरा रुपये. अशापैकी जर आता सगळीकडे सेटिंग मोठ्या प्रमाणामध्ये लागायला लागली अजून, त्याच्यामुळे शंभर टक्क्यात पाच सहा महिने तर आरामशीर अजून सात आठ महिन्यापर्यंत तर बाग एकदम टिकला जाईल, त्याच्यात काही शंका नाही. आता तुमचं काय लागणीचं नियोजन वगैरे कसं आहे?
आत्ता परत त्याच नर्सरीमधून पंधरा हजार रोपांची लागवडीचं नियोजन बऱ्यापैकी झालेलं आहे. रोपांची बुकिंग मी केलेली आहे आणि पपई सोडून येते पाच वर्षात मी दुसरं कुठलंच पीक घेणार नाही, हा माझा ठाम निर्णय.
कमीत कमी पपई किती रुपयांनी गेल्यावर परवडते असं तुम्हाला वाटतं?
मी आत्ता जी लागवड करणार आहे ती माझ्या डोळ्यापुढं, माझ्या डोळ्यासमोर पाच रुपये प्रति किलो या दराने जागेवर माल गेला पाहिजे ही अपेक्षा ठेवून करणार आहे.
जागेवर माल गेला तरी परवडतं. आता बऱ्याच ह्या दोन वर्षात अजून काही व्हरायट्या बऱ्याच मार्केटला आल्यात. कधी कधी व्यापारी वगैरे, व्यापारी तर आता पंधरा नंबर सोडून घेत नाहीत, पण अनेक ठिकाणाहून इतर व्हरायटीची तुम्हाला चर्चा होत असेल तर त्या व्हरायटीला हवान सरस आहे का?
मी एकच सांगतो,
ज्याची व्यापाऱ्यांनी
महाराष्ट्रीयन पद्धतीचे जे जेवण आहे त्यांनी जी भूक भागते ती इतर किती सुंदर डिश खाऊन भागत नाही. त्यामुळे जे आत्ता चालू आहे त्याच हिशोबाने काही सुद्धा नाही.
मार्केटला जी आता व्हरायटी मागणी ती त्याशिवाय दुसरी करून उपयोगच नाही,
फक्त कोणी येऊन काय सांगेन, कोणी येऊन काय सांगेन, शेतकरी म्हणून माझं एक प्रामाणिकपणे सगळ्यांना सांगणे विनंती, तुम्ही फक्त पंधरा नंबर घ्या, पंधरा नंबर लावा, पंधरा नंबर पिकवा, पंधरा नंबर विका आणि स्वतःचा विकास साधून घ्या. सध्या दोन तीन वर्ष तर मार्केटमध्ये मला दुसरी ह्याच्या तुलनेत व्हरायटी दिसत नाही कुठलीच नाही.
कुठलीच नाही. तैवान नंतर आता एवढीच व्हरायटी फक्त.
तैवानचं आता एक झालं, त्याचे एज बार झाले असं म्हणलं तरी काय वावगं नाही, ते एज बार झालेली गोष्ट आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. बाग पाहतो साहेब आम्ही. हा बाग बघून तुमचा आनंद झाला. आपण काय थोडेसे छोटे प्लॅनिंग केले ते त्याच्याप्रमाणे बागला तुम्ही त्याच्यापेक्षा अपेक्षेपेक्षाही चांगल्या क्वालिटीचं रूपांतर केलेलं आहे.
अशा प्रकारे रोड टच करमाळा तालुक्याचा मांगी या गावामध्ये चांगल्या क्वालिटीचा, उत्कृष्ट क्वालिटीचा प्लॉट बागल साहेबांनी जपला आहे आणि आता पुन्हा पंधरा एकर लागणीसाठी त्यांनी धोरण आखलं आहे आणि कमी खर्चामध्ये, कमी त्रासामध्ये अधिकाधिक उत्पन्न देणारा पपई हा वाण नक्कीच सर्वांना फायदेशीर ठरेल. यासाठी सर्वांनी चांगल्यापैकी प्रयत्न करावा.